प्रचंड संख्येनं आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मी आजच्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित माझ्या मतदार बंधू भगिनींचं, नेते कार्यकर्ते या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज निवडणुकीला सामोरं जाताना या शहरामध्ये गेले 3 वर्ष झालं प्रशासन आणि या प्रशासक राज्याच्या माध्यमातून जे सामान्य कार्यकर्ते होते, आपल्या विशेषतः विरोधकाचे जे कार्यकर्ते असतील, जी काय नगरपंचायतची भूखंडावरची जी आरक्षण होती ती आरक्षण माझ्या इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांवरती अन्यायकारक भूखंड विकास आराखडा निर्मिती करण्यात आली होती. तर तमाम आटपाडीकर आणि ज्यांच्यावरती अन्याय झालाय या सर्वांना मी नम्रपूर्वक आवाहन करतो. राज्याचे वजनदार मंत्री आपल्या सोबत आहेत, सर्व आहेत. साथीला आदरणीय पडळकर साहेब, त्याचबरोबर बाबासाहेब आहेत, ब्रह्माशेठ आहेत आणि आता राजा भाऊ यांची सोबत या ठिकाणी पडलेली आहे. त्यांच्या मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आणि नगरपंचायत निवडणुकीला सामोरे जात असताना शिक्षक म्हणून मी सांगली जिल्हा परिषदेला 25 वर्ष 9 महिने आणि 4 दिवसाची या ठिकाणी शिक्षकांची सेवा केली. ही माझ्या शाळा विद्यार्थी आणि पालकांच्याशी घनिष्ठ संबंध जपले. आणि हे करत असताना प्राथमिक शिक्षक माझ्या सारख्या सामान्य कार्यकर्त्या 2016 आणि 2021 ला 1000 उलाढाल असणार सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचा चेअरमन म्हणून संधी दिली. तमाम माझ्या जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक शिक्षकांना या ठिकाणी मी खूप आज मला या ठिकाणी भावनिक क्षण निर्माण झाला. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कड्यावरचे दोर कापून टाकलेले आहेत. एक तर लढून मरा, नाहीतर उड्या टाकून मरा. तर आटपाडीकर जनतेला माझा नम्र आहे, मी आता शिक्षक सेवेतून जे गोरगरीब आहेत, उपेक्षित आहेत, वंचित आहेत, पीडित आहेत, प्रतारित झालेले आहेत, अपमानित झालेले आहेत, आजपर्यंत ज्यांच्या ज्यांच्यावरती अन्याय झालाय त्या अन्यायाला बाजूला सरण्यासाठी हा तुमचा मुलगा या निवडणुकीला बंधू सामोरा जातोय. दादा, आता मी भावनिक झालो. काही जण विरोधक म्हणतील निवडणुकीला सामोरं जाताना कदाचित गडी घाबरला की काय, परंतु हा संवेदनशील मनाचा शिक्षक आहे. तळागाळातल्या गोरगरीब सामान्यांच्या सुखदुःखात समाणारा शिक्षक आहे. आणि शिक्षक लहान मुलांना आपलं आई कशी लागत लहान मुलांना सांभाळते, वयोवृद्ध असणाऱ्यांचा आदर आपण करतो, ही आपली संस्कृती आहे. तर तमाम आटपाडीकर जनतेला माझा नम्र निवडणूक आहे. आपल्या या तालुक्याला थोर साहित्यिकांचा वारसा लाभलेला आहे. तर या आटपाडी नगर पंचायतला आपल्या देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. तर बंधू भगिनींना नम्र आव्हान आहे, जर आपण सर्वांनी भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह आटपाडी नगर पंचायतवरती फडकवलं, तर नक्कीच या आटपाडीचा आमूलाग्र बदल करण्यासाठी तुमचा एक छोटा भाव म्हणून, तुमचा एक छोटा मुलगा म्हणून हा युटी जाधव म्हणजे उत्तम जाधव सेवा करण्यासाठी तत्पर आहे. बंधूंनो, 1,04,000 पगाराची नोकरी केवळ कशासाठी सोडल्या तर राबणारे हात आहेत, अजून याचं छप्पर मिळालेलं आहे, साध्या प्राथमिक सेवा सुविधा मिळालेल्या नाहीत. या मला नवीन आटपाडीमध्ये प्राथमिक सेवा सुविधांबरोबर लहान मुलांसाठी बाल उद्यान असेल, वृद्धांसाठी विरंगुळा केंद्र असेल आणि पार्क असेल, कॉलेजच्या युवक युवतींसाठी अभ्यास केंद्र आणि स्पर्धा परीक्षेचं सेंटर उभा करून याच मातीतून शेकडो विद्यार्थी आपल्याला अधिकारी बनवायचे आहेत. हे विजन घेऊन नगर पंचायतला मी आपल्यासाठी थेट नगराध्यक्ष पदासाठी समोर जातोय. अशा विविध योजना आहेत, असतील, छोट्या मोठ्या व्यापार.
व्यापाऱ्यांचा प्रशस्त आणि मोठा बाजार भरवणं असेल, मोठ्या जनावरांचा बाजार भरवणं असेल, शेतकरी माऊलींसाठी प्रशस्त अशी भाजी मंडई असेल, असे एक नव्हे अनेक विषय घेऊन या निवडणुकीला सामोरे जाण्याचा आज मनाशी संकल्प घेऊन तुम्हा समोर मी हात जोडून नम्र विनंती करतो. फक्त तुम्ही 5 दिवस आणि 2 डिसेंबरचा एक दिवस 1 ते 7 सर्व सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या कमळ चिन्हावरती बटन दाबून हा 18वा थेट नगराध्यक्ष म्हणून कमळाच्या बटनावरती आपण बोट दावं आणि प्रचंड मताधिक्यानं तुम्ही या भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याला निवडून द्यावं असं आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आजपर्यंत आपण ज्ञानदानाचं काम केलं आणि.